गांजाची विक्री करणाऱ्या आरोपीला बेड्या, यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 3 किलो गांजा, 2 मोटरसायकल आणि 2 मोबाईल असा एकूण 1,83,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील 2 आरोपींना अटक केली आहे. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पुसद पथकातील सहपोलीस निरीक्षक गजानन गजभारे यांच्या टीमला पुसद वाशिम रोडवर 2 जण मोटरसायकलने गांजा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती. पुसद गुन्हे शाखेच्या पथकाने पुसद वाशिम रोडवर मांजरजवळा फाटा येथे सापळा रचून आरोपी अब्दुल शकील अब्दुल शफी वय 40 वर्षे, गंगानगर अकोला आणि अजय भोला गुप्ता वय 26 वर्ष, देवपेठ वाशिम यांना ताब्यात घेऊन बॅगेची झडती घेतल्यानंतर 3 किलो गांजा मिळून आल्याने आरोपीकडून 2 मोटरसायकल, 2 मोबाईल असा एकूण 1,83,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.